मध्ये या बरं का तुम्ही. राम राम मित्रांनो, आपण आलो आहोत ॲस्टेकमध्ये. ग्रामीण भागात बऱ्याचदा अशी संकल्पना आहे की लिफ्ट जर तयार करायची असेल तर बाजूनी साईडला कॉन्क्रीटचं स्ट्रक्चर लागतं किंवा एक बफरसाठी 5 फुटाचा खड्डा लागतो किंवा अजून एक की जे आहे हेडरूम लागतं 10 फुटाचं. पण ज्यावेळेस आम्ही इथं आलेलो आहोत त्यावेळेस यातलं काहीच दिसत नाही आम्हाला आणि शीतल तिवारी मॅम आपल्याला याची सगळी माहिती देणार आहेत. मॅम, याला स्ट्रक्चर RCC structure लागतं का?
नाही.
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 ह्याला खाली बफर लागतो का?
काहीच नाही.
ह्याच्या खाली 5 फुटाचा खड्डा नाही?
काहीच नाही. फक्त तुम्हाला इथं आम्ही टाईल्स पण काढलं ना, तेव्हा ते 100 mmचं ते हे स्पेस बनेल, तिथं आपण लिफ्ट लावू शकतो विथ फॅब्रिकेटर.
आणि ह्याला हेडरूम किती लागल का? हेडरूमची गरज नाही वर परत?
अप्रॉक्स 1 मीटर.
फक्त 1 मीटर जरी वर असलं तरी खूप झालं.
खूप झालं.
किंवा मला आता फ्लोअर टू फ्लोअर करायचंय, माझ्या फ्लोअरच्या वर तर स्लॅब आहे, वरच्या फ्लोअरला गेल्यावर मग त्याला हेडरूम देणार का नाही तुम्ही?
देणार.
कसा हेडरूम म्हणजे नॉर्मल लिफ्ट?
मी काय म्हणते, हे शाफ्टमध्ये इन्स्टॉल होईल, म्हणजे लिफ्टच्या वरती तुम्हाला हेडरूमची गरजच नाहीये.
हा, मी तेच विचारायला लागलोय.
येस,
नॉर्मल लिफ्टला जिथे लिफ्ट थांबते त्याच्यापेक्षा एक फ्लोअरवर आम्हाला कन्स्ट्रक्शन करावं लागतं, ह्याला तशा कन्स्ट्रक्शनची गरज आहे?
तसे कन्स्ट्रक्शनची गरज नाहीये याला. फक्त 1 मीटर दिला ना शाफ्टमध्ये, लास्ट फ्लोअरचा वरती फक्त 1 मीटर पाहिजे, ते पण ते machine room install, machine motor install करण्यासाठी, ते पण भरपूर आहे.
मशीन आणि मोटर तर इथं साईडलाच होतं बघितलेलं मी.
नाही, ते मशीन मोटर नाहीये, ते वरती लावले, मी तुम्हाला दाखवू शकते.
ठीक आहे, चालेल. आता मॅडम आपल्याला वर घेऊन चालले.
का
Yes absolute.
ही 3 पॅसेंजर्स लिफ्ट आहे.
ओके,
3 माणसं ट्रॅव्हल करू शकता याच्यात. प्लीज अंदर आइए सर.
First floor. Going down.
आता आपण वरच्या फ्लोअरला आलो होतो.
येस,
माझा जो प्रश्न होता की ह्या लिफ्टच्या वर मला किती जागा लागते?
फक्त 1 मीटर, ते पण अप्रॉक्स.
एक मिनिट. आता नॉर्मली घराची हाईट असते 10 फूट, हे 10 फुटात बसल का?
येस, 10 फुटात, 10 फुटात बसवलं आम्ही.
10 फुटात बसल. बर, ही जी हाईट आहे इथून ती ही जी 10 फुटाच आहे, ह्याला कसलंही बाकी स्ट्रक्चर नाही, जे काही प्रोव्हाइड करायचे तर तुम्हीच करणार.
येस, 10 फूट आहे, आम्हीच करणार.
ठीक आहे. आता हे Hydraulic आहे का बेल्टवाला आहे?
Complete kit. This is MRL lift, machine room less.
okay, म्हणजे ह्याला बेल्ट ऑपरेटेड आहे, बेल्ट आहे, रोप आहे का हायड्रोलिक आहे वर नेण्यासाठी?
This is rope.
रोप कुठे?
Sorry, this is basically belt lift.
Belt, मी तेच म्हणायला लागलो ना, बेल्ट operated आहे का रोप ऑपरेटेड आहे?
Belt lift, belt, Yes.
Belt operated. हे बेल्ट किती दिवस राहतो, ह्याची काही गॅरंटी वॉरंटी आहे?
बेल्टची वॉरंटी असता 10 इयर्स.
त्यानंतर रिप्लेस करावं लागतो?
ते म्हणजे ते AMC मध्ये नाही येते. एकदा आम्ही इन्स्टॉल केलं तुम्हाला लिफ्ट, त्याच्यानंतर 1 इयर AMC आम्ही फ्री देतो तुम्हाला. म्हणजे त्यात सर्व्हिस, ऑइलिंग, ग्रीसिंग, काही ब्रेकडाऊन झाला, मग त्याच्यानंतर तुम्हाला AMC द्यावा लागेल, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिस.
बरं, आता हे ज्यावेळेस मला होम लिफ्ट म्हणून प्रोव्हाइड करायचे, बऱ्याचदा मला बिल्डिंग परमिशन किंवा जे आहे मॉडिफिकेशन सुरुवातीपासूनच प्लॅनमध्ये मला द्यावं लागते. ह्याच्यासाठी तशी काही गरज नाही आहे ना?
गरज आहे, PWD licence काढावं लागेल याच्यासाठी पण.
सर्टिफिकेशन त्यांचं पुन्हा तुम्ही ते हे करून दिलं जाईल.
आम्ही करून देईल तुम्हाला. येस.
बरं, एखादं माझं घर आहे, तयार केलेलं घर आहे माझं आणि त्याच्यानंतर मला तिथं अडचण येते, माझ्या आई वडिलांना वर जाता येत नाही, तर ह्या स्लॅब कट करून मी करू शकतो ना?
जी, तुम्ही करू शकता, 100% करू शकता, ते पण खूप इझिली.
ओके, आता परत एकदा आम्हाला खाली घेऊन जा.
Going down.
ह्याच्यामध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, तिथे डिस्प्लेमध्ये लावले आहेत.
आता ह्याची जी किंमत आहे, आपण मटेरियल कोणचं वापरणार आहेत आणि हे बाकीचे जे आहेत पार्टिशन कसे कोणचे वापरणार आहेत त्याच्यावर डिपेंड करतं ना?
करेक्ट.
ओके, आणि मिनिमम किती साईज लागेल अशा प्रकारची लिफ्ट बसवायला मला इथे जागा?
होम लिफ्टला तुम्हाला मिनिमल साईज लागेल 1.2 meter by 1.2.
Okay.
This is 1.5 by 1.5.
Okay.
Outer with structure.
Okay.
Yes.
Okay. आता तुम्ही जी माहिती दिली ती खूप चांगली वाटली आम्हाला. मी कार्ड दिलेला आहे, तुम्ही मला नंतर मेसेज करा. ह्याची रिक्वायरमेंट मला लगेच आहे माझ्या आई वडिलांसाठी.
Sure.
Okay, thank you ma'am.
Thank you.